गेल्या काही दिवसांपासून सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात चोऱ्या, दरोडे, खून आणि मारामाऱ्या अशा घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत होती. शहरात धुमाकूळ घालणाऱ्या एका परदेशी गँगला नाशिक पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या आहेत. चोरट्यांची ही टोळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार व्हायची. नाशिक पोलिसांनी बारकाईनं लक्ष घालत बस्ते गँगचा पर्दाफाश केलाय. बस्ते गँगचं बस्तान तुरुंगात हलवल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. नाशकात बस्ते गँगचा सुळसुळाट. बस्ते गँग नाशकात बँग बँग. आधी गोळीबार मग दरोडा, शहरात माजवला हाहाकार. पोलिसांच्या हातावर तुरी, चोरी लागली जिव्हारी. कानाकोपऱ्यात पोलिसांचं ध्यान, बस्ते गँगच्या तुरुंगात बसतात. शनिवारी रात्री नाशकात एक व्यापारी त्याचा ऐवज घेऊन परतत होता. अचानक एका गँगनं त्यांना घेराव घातला. तीन लाख रुपये घेऊन पसार झाले. विराज शाह असं व्यापाऱ्याचं नाव होतं. दरोडेखोरांनी त्याच्यावर एअर गननं firing केली. बॅग हिसकावून फरार झाले. सुदैवानं विराज शाह बचावले, पण तीन लाखांची रक्कम चोरी गेली. शहांनी तात्काळ सरकारवाडा पोलीस स्टेशन गाठलं आणि रीतसर तक्रार नोंदवली. घटनेची माहिती मिळताच नाशिक पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी या टोळीचा शोध घेण्याचे आदेश दिले आणि पोलीस कामाला लागले.
ही एक महत्वाची गँग नाशिक शहर पोलिसांनी पकडलेली आहे. क्राईम ब्रँच युनिट दोनचे पी I Bardekar आणि त्यांच्या टीमनं हे काम केलेलं आहे. यामध्ये ही गँग दोन लोक त्याच्यात रेकी करत होते असं दिसून येत आहे आणि तीन लोक या पर्टिक्युलर गुन्ह्यात मोटरसायकलवर गेले, ज्यात एक चालवत होता, एकाने firing केलं त्या एअरगननं आणि तिसऱ्याने बॅग खेचली.
घटना गंभीर होती. नाशकात या गँगनं दहशत निर्माण केली होती. गँगच्या मुसक्या आवळणं गरजेचं होतं. त्यामुळे गँगचा कोणत्याही परिस्थितीत शोध लागलाच पाहिजे असे आदेश नाशिक पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली. गोपनीय माहितीच्या आधारे या टोळीतला एक आरोपी नाशिकच्या राणेनगर इथे राहत असल्याची माहिती पोलिसांना कळाली. पोलिसांनी याच माहितीच्या आधारे आरोपी योगेश बस्तेला बेड्या ठोकल्या आणि त्याला खाक्यात दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्याने त्याच्या साथीदारांची नावं फोडली, गुन्ह्याची कबुली दिली. यानंतर एक एक करून सापळा रचून उर्वरित आरोपींच्या ठिकठिकाणाहून पोलिसांनी मुसक्या आवळल्या.
हे सगळी गँग आपण ताब्यात घेतलेली आहे. त्यांच्याकडनं चोरीच्या मोटरसायकल पण दोन रिकव्हर झालेले आहेत. इतर पाच गुन्हे त्यांच्याकडनं डिटेक्ट झालेले आहेत आणि ह्यातले जे मुख्य आरोपी आहेत त्यांच्यावर पाच गुन्हे वेगवेगळ्या ठिकाणी दाखल ऑलरेडी आहेत, चार्जशीटेड आहेत. एका गुन्हेगारावरती मर्डरचा आणि अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा आहे आणि तिसऱ्या आरोपीवरती मारामारीचे आणि बलात्काराचे, गँग रेपचे गुन्हे आहेत.
आता या टोळीची मोडस ऐका, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. टोळी सावज हेरायची, दोघे जण सावजावर पाय ठेवायचे तर उरलेल्या तिघांकडून लुटीचं काम केलं जायचं. विजय धनगर, प्रवीण किरवे आणि तुषार मगर अशी या दरोडेखोरांची नावं आहेत. त्यांच्या साथीदारांनाही पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतलंय. टोळीतल्या आरोपींवर नाशिक शहरासह बाहेरही अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचं समोर झालंय. गुन्ह्यात वापरलेले सहा मोबाईल, एअर पिस्टल, चार मोटरसायकल आणि काही मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चोरट्यांवर खून, बलात्कार, सामूहिक अत्याचारासोबत जबरी लुटीचे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही टोळी गेल्या चार वर्षापासून शहरात सक्रिय असल्यानं एवढ्या दिवस पोलीस काय करत होते असा खोचक सवाल त्यांनाही विचारला जातोय. Vitthal Bhadmukhe, T V nine Marathi, Nashik.